उन्हाळा चालू झालेला आहे आणि सर्वांच्या घरी उन्हाळ्याचे वाळवण करायला सुरुवात होते. तर आज मी इथे बनवणार आहे सर्वात सोपे आणि सर्वांच्या आवडीचे बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे हे बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक करा. तर बटाट्याचे चिप्स करण्यासाठी आपल्याला बटाटा कोणता वापरायचा आहे किंवा चिप्स काळे पडू नये यासाठी मी सर्व टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला इथे बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे आपल्याला एकदम मोठ्या साईजचे घ्यायचे आहेत, ज्याची स्किन थोडीशी जाडसर असते असा बटाटा घ्यायचा आहे. पातळ सालीचा बटाटा वापरायचा नाही आणि आकाराने मोठे असतील तर चिप्स एकदम मोठे मोठे पडले जातात, त्यामुळे मोठ्या साईजचाच बटाटा वापरायचा आहे. इथे मी तीन किलो बटाटे घेतलेले आहेत. आता बटाट्याचे सर्व साल आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि बटाट्याचे साल काढल्यानंतर लगेच आपल्याला ते पाण्यामध्ये बटाटे घालून घ्यायचे आहेत, नाहीतर बटाटे काळे पडतात. त्यामुळे आपल्याला साईडला पाणी घ्यायचं आहे एका मोठ्या भांड्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला आता चिप्स पाडण्यासाठी एक मोठं भांडं घेऊया, त्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि सर्व चिप्स आपल्याला पाण्यामध्ये पाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून चिप्स काळे पडत नाहीत किंवा त्याचा कलर चेंज होत नाही. मी इथे सर्व चिप्स पाण्यामध्ये पाडून घेत आहे. खूप पातळ किंवा खूप जाड चिप्स पाडायचे नाहीत. तुम्ही बघू शकता अशा साईजचे चिप्स आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. सर्व चिप्स एकसारखे पडलेले आहेत. चिप्स पाडताना बटाटा आपल्याला एका साईडनीच पुढे सारून घ्यायचा आहे. खूप जास्त पुढे मागे केले की बटाट्याचे चिप्स अर्धे अर्धे पडले जातात, त्यामुळे बटाटा आपला एकसारखा पुढे सारून चिप्स पाडायचे आहेत. इथे चिप्स खूप पातळ झाले नाहीत किंवा खूप जाड पण नाही झालेले आहेत. चिप्स आता सर्व पाडून झालेत. आपण पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घेऊया, कारण बटाट्यामध्ये खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतो, त्यामुळे आपल्याला हे चिप्स आपल्याला तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी आता हे चिप्स एक चार ते पाच वेळा एकदम पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, तुम्ही बघू शकता इथे. कारण जर चिप्स व्यवस्थित नाही धुतले गेले तर ते चिप्स एकदम काळे पडण्याची शक्यता असते किंवा तळल्यानंतर ते लालसर होतात. त्यामुळे आपल्याला बटाट्याचे चिप्स एकदम पाण्याने स्वच्छ तीन ते चार वेळा धुवायचे आहेत. चिप्स इथे चार वेळा मी धुवून घेतले. त्यानंतर आता त्याच्यामध्ये पुन्हा पाणी घालून आपल्याला हे तीन ते चार तास असेच भिजत ठेवायचे आहे. तुम्ही पाण्याचा कलर बघू शकता, एकदम स्वच्छ पाणी आता आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे बटाट्याचा स्टार्च बऱ्यापैकी निघालेला आहे. तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवले तरी चालतील चिप्स. आता चिप्स पाण्यामध्ये शिजवण्यासाठी आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे मोठं भांडं नसल्यामुळे इथे मी दोन भांडी वापरलेली आहेत. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही एकदा चेक करून बघू शकता पाण्यामध्ये. खूप जास्त पण मीठ घालायचं नाही, कारण चिप्स चिप्स वाळल्यानंतर खूप कमी होतात, त्यामुळे मीठ तुम्हाला जपूनच घालायचं आहे. पाण्याला आता उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये आता आपल्याला हे चिप्स टाकून घ्यायचे आहेत.
जर तुमच्याकडे तुरटी असेल तर इथे तुम्ही अर्धा चमचा तुरटी वापरायची आहे. मला इथे भेटली नाही त्यामुळे मी इथे वापरलेली नाही आहे. तुरटीमुळे चिप्स अजून जास्त पांढरे होतात. पाण्यामध्ये आता आपल्याला एक छान उकळी येईपर्यंत चिप्स शिजवून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सहा मिनिटे लागतात फक्त चिप्स शिजण्यासाठी. पाच मिनिटानंतर तुम्ही आता चेक करू शकता, चिप्स असे ट्रान्सपरंट दिसायला लागतात. त्यामुळे तुम्ही बघू शकता असे ट्रान्सपरंट चिप्स दिसायला लागले की तुम्हाला पाण्यातून लगेच काढून घ्यायचे आहेत. इथे मी एक चिप्स तुम्हाला दाखवते, हे बघू शकता अशा टाईपचं तुमचं जर चिप्स झालं की तुम्ही समजू शकता की आता हे चिप्स आपले बनलेले आहेत. त्यामुळे पटकन आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचे. इथे सर्व चिप्स आता मी पाण्यातून काढून घेतले आणि पाण्यातून काढल्यानंतर आपल्याला लगेच घालून पण घ्यायचे आहेत. त्यामुळे आपण जिथे घालणार आहे ते अगोदरच तुम्हाला तयारी करून ठेवायची आहे. तुमच्याकडे बाहेर ऊन येत असेल तर तुम्ही उन्हामध्ये चिप्स वाळवू शकता. इथे मी घरामध्ये चिप्स वाळवले आहेत, पण विंडो साईडला हे चिप्स वाळवत ठेवलेले आहेत, त्यामुळे इथे पण ऊन येतं, त्यामुळे मी आतमध्ये चिप्स हे वाळत घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मोठ्या मोठ्या साईजचे चिप्स बनलेले आहेत आणि तुटलेले पण नाही आहेत. तर अशा प्रकारचे चिप्स आपल्याला सर्व एकसारखे घालून घ्यायचे आहेत. दिवसभर आपल्याला चिप्स इथे वाळत घ्यायचे आहेत. त्यानंतर एक दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये आपल्याला हे चिप्स वाळवून घ्यायचे आहेत. तर इथे आता हे चिप्स एकसारखे छान वाळलेले आहेत. कलर पण याचा छान आहे, एकदम काळे वगैरे पडलेले नाहीत, बघू शकता. आणि चिप्स वाळले हे कसे समजायचे, मी एक चिप्स तोडून दाखवते. असा थोडासा आवाज यायला लागला की तुम्ही समजू शकता की हे, हे चिप्स आपले आता वाळलेले आहेत. इथे मी चिप्स तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गरम झालं आहे की नाही आपण एकदा चेक करून घेऊया. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. खूप जास्त हाय फ्लेमवरती पण चिप्स तळायचे नाहीत, कारण ते लालसर पडतात. त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच गॅस एकदम ठेवायचा आहे. त्यामध्ये आता चिप्स टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता याचा कलर एकदम व्हाईट कलरचे चिप्स बनलेले आहेत. तर तुम्ही माझ्यासारखे हे चिप्स नक्की ट्राय करून बघा. त्याच्यासाठी इथे मी सर्व टिप्स तुम्हाला सांगितलेले आहेत. बटाटा कोणता वापरायचा आहे किंवा बटाट्याची साल काढल्यानंतर तो पाण्यात टाकून घ्यायचा आणि बटाट्याचे चिप्स बनवायला घेतो तेव्हा पण ते आपल्याला पाण्यातच टाकून घ्यायचे आहेत. आणि बटाट्याचे चिप्स आपण पाडून घेतल्यानंतर एक चार ते पाच वेळा आपल्याला ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपला बटाट्यातील सर्व स्टार्च निघून जातो. ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही बटाट्याचे चिप्स एकदा करून बघा. एकदम व्हाईट कलरचे चिप्स तुमचे बनतात की नाही मला कमेंट करून सांगा. भरपूर चिप्स इथे मी तळून घेतलेले आहेत. तुम्हाला मी एक चिप्स इथे फोडून दाखवते. एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी चिप्स बनलेले आहेत आणि हे घरगुती असल्यामुळे खायलाही खूप टेस्टी लागत आहेत. त्याच्यावरती तुम्ही तिखट वगैरे टाकून हे खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता.
माझी आजची बटाटा वेफर्सची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.